श्री संत सावता महाराज मंदिर हनुमान ट्रस्ट रांजणगाव शेनपुंजी येथे चालत असलेला परंपरेचा अठ्ठ्याऐंशी वर्षाचा सप्ताह यंदा विधिवत संपन्न झाला. रामलाल बाबा व गेंदाई भोपळे महाराज यांच्या पवित्र स्पर्शातून सुरू झालेली ही परंपरा गावकऱ्यांनी आजही तितक्या श्रद्धेने जपली आहे. गावातील महिला, माता भगिनी, तरुण मंडळी आणि सत्ता समितीने मोठ्या उत्साहात सप्ताहाचे सर्व कार्यक्रम पार पाडले. या आठ दशकांहून अधिक जुनी परंपरेत दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या प्रमाणावर अन्नदानाचे आयोजन करण्यात आले. गावकऱ्यांच्या मते ही आठवण, ही परंपरा आणि ही सेवा आमच्यासाठी अभिमानाचा वारसा आहे. हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय ढोले.
मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या गावामध्ये जे रामलाल बाबा गेंदाई यांचा जो सप्ताह चालू आहे, त्या सप्ताहाविषयी आपल्यासोबत चेअरमन आहे हिवळे बाबा. अ, हिवळे बाबा, आपला सप्ताह किती वर्षापासून चालू आहे?
अठ्ठ्याऐंशी वर्ष झाले नाना.
आणि महाप्रसादाचा कार्यक्रम वगैरे कशा पद्धतीने आपण करता?
अठ्ठ्याऐंशी वर्षापासून महाप्रसाद आहेच. आणि हे बाबाईची पुण्य आहे खरी सांगायची म्हणजे. एक छोटंसं गाव होतं, त्यावेळेस अठरा क्विंटल अन्न लागत होतं आम्हाला. अठरा क्विंटल साखर, अठरा क्विंटल चावल. कधी सस्ताईमध्ये इडे एम I D सीचं पिच्चूही नव्हतं. त्यावेळेस सुद्धा एवढी लोकसंख्या इकडे येत होते आणि एवढं अन्नदान इकडे करीत होतो आम्ही. आता माझ्यावर जे माझे वडील असन, यायचे वडील असन, हे बिचारे सारे संपलेले आहे. पण मला जवळजवळ चाळीस वर्षापासून माझ्या ताब्यात एक दप्तरसुद्धा आहे. आणि चाळीस वर्षापासून पन्नास साठ वर्षाची वय आहे माझी. आता पन्नास वर्ष मला सारं कळतं, सप्ताह कसा चालला, काय झालं. आज मी ही बाबाची पुण्याई आणि खरोखरच बाबासारखं भाग्यवान कोणी नाही, कोणताही संत आजही नाही, हे छाती पण ठोक पण सांगतो.
तसेच आपल्यासोबत आहे गावकरी सोनवणे साहेब. सोनवणे साहेब, आपला जो सप्ताह आहे या सप्ताहाविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे?
या सप्ताहामध्ये आमचे जे पूर्वज होते, आत्ताच चर्मन बाबांनी सांगितल्याप्रमाणे बा चर्मन बाबाचं वय वर्ष साठ वर्ष झालं. गवळी मामा असन, सोनन मामा असन, थोरात मामा असन, जाधव साहेब असन, सर्वच मंडळी या ठिकाणी गावकरी आहे. यांनी सांगितल्याप्रमाणे हा सप्ताह अठ्ठ्याऐंशी वर्षापासून चालू आहे. सप्त्याचं एकच वैशिष्ट्य, सर्व पंचक्रोशीतील मंडळी या सप्त्याला पूर्वी कोसो मैलावरून पायी यायची आणि सप्त्याचा सात दिवस आनंद घ्यायची. रामलाल बाबाच्या वाणीमध्ये जी ताकद होती ती आपला सर्वांना दिसून आले. असं अखंड श्री संत सावता माळी महाराजांचं मंदिर इथं कुठेही आपल्याला दिसणार नाही असं भव्य मंदिर जे उभं राहिलं त्यांच्याच आशीर्वादारूपी हे झालेलं आहे. आज मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
आपल्या प्रवेशद्वारासमोरच रामलाल बाबा व गेंदाई यांचं मोठं मूर्ती प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, याविषयी आपण काय प्रतिक्रिया सांगू शकता?
नाही, ते खरं म्हणजे आम्ही याला काही आर्किटेक्ट वगैरे कोणी लावलेलं नाही. आमचे गावचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सदस्य दीपकजी जाधव यांच्या संकल्पनेमधून आणि गावकऱ्याच्या सहकार्याने हे जे डॉक्टर म्हणजे रामलाल बाबा गेंदाई यांची जी मूर्ती आपण स्थापन केली, याचा उद्देश हा एक आहे की ज्या संतांनी आपल्याला समाजामध्ये रूढी परंपरानुसार आपल्याला जी दिशा दिली ती दिशा कायम आपल्या समाजावर छत्रछाया म्हणून त्यांचा आश आशीर्वादरूपी त्यांचा आशीर्वाद राहावा या संकल्पनेतून संकल्पनेमधून ती सावरली गेलेली आहे.
तसेच आपल्यासोबत आहेत गवळी साहेब. गवळी साहेब, आपण गेंदाई व भोपळे महाराज यांना पाहिलेलं आहे का?
हा, पाहिलेलं ना, बरेच दिवसापासून, पाच सत्याऐंशी वर्षापासून.
पाहिलेलं आहे का? आपलं वय किती आहे?
माझा तिरुपन्न वर्ष वय.
त्यांचा जो कालखंड आहे तो कसा होता?
पण पहिल्या बैलगाडीवरच होते सप्ताह करायला इकडे इकडून रांजणगावमध्ये तर इकडून बैलगाडीवर येऊन सप्ताह करायचे, भजन सात दिवस कीर्तन करायचे, सप्ताह दिवशी निघून जायचं संध्याकाळी.
आपल्या रांजणगावमध्ये. तसेच आपल्या सोबत आहेत गवळी बाबा. गवळी बाबा, गेंदाई भोपळे महाराज यांच्याविषयी आपल्या रांजणगाव नगरीतला जो पूर्व इतिहास असेल तो थोडा नवीन पिढीला समजावा या उद्देशाने आपण थोडी प्रतिक्रिया द्यावी.
रामलाल बाबा गेंदाई भोपळे महाराज हे आमच्या तिथं अठ्ठ्याऐंशी वर्षापासून सप्ताह करतात. आज बी दोन्ही वारले तरी त्यांच्या नावानं हा सप्ताह चालू आहे. आणि ते पहिले बैलगाडीने यायचे, नं
बैलगाडीनं कुठून येत होते ते?
पैठणून पैठणून यायचे बैलगाडीना, पैठणून यायचे. इथं सात दिवस बैलगाडी मुक्कामाला राहायचे ते. त्याच्यानंतर पहाटे चार वाजता हरिपाठ, दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत पोथी, चार ते सहा वाजेपर्यंत पावली हरिपाठाचा कार्यक्रम प्रत्येक वर्षी एक घंटा न चुकता करायचे.
व एवढी मोठी आज आपल्याकडे जागा आहे, ही जागा कशामुळे आहे?
फक्त रामलाल बाबा गेंदाई भोपळे महाराजाच्या कृपा आशीर्वादाने. नाही तर इथं एम I D C इथं जागा राहायचा काही चान्स नाही, पण त्यांच्या आशीर्वादाने ही जागा आहे.
म्हणजे गेंदाई भोपळे महाराज यांनी सांगितलं होतं का आपल्याला ही जागा धरा किंवा मग इथं कार्यक्रम केल्यामुळे ठेवण्यात आली काय?
त्यांनी चिखला मातीच्या ह्या कंपाऊंड यांनी चिखला मातीच्या छोट्या छोट्या दगडांना बांधून ठेवलं होतं पहिलंच. बाबांनी स्वतः हा दगड उचलून बाबांनी स्वतः काम करेल होतं या भिंताला बाजूला.
म्हणजे बाबांचं असं म्हणणं होतं त्या काळामध्ये का बाबा रांजण म्हणजे समाजा समाज हा म्हणजे प्रकर्षानं आपल्या गावामध्ये माळी समाज भरपूर होता, ते सांगायचे त्या काळात, म्हणजे पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे मी सांगतोय, मला जे अवगत आहे ते.
त्यांनी सांगितलं होतं, बा रांजणगावच्या माळ्यांनो, कीर्तनात आणि भजनात सांगायचे, नेहमी उपदेश करायचे, बाबा रांजणगावच्या माळ्यांनो सुधरा, एक दिवस डोंगरामध्ये दिवे लागलेले आपल्याला दिसणार, माणसाला माणसं घासून जाईल, तुम्हाला तुमची ओळख पटणार नाही, पटणार नाही. इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी बहुसंख्या असा मानव निर्मित हा भाग होईल आणि आपले माणसं आपल्याला एकमेकाला ह्या जनतेमध्ये ओळखलं जाणार नाही, इतकी मोठी संख्या आपल्या या रांजणगाव नगरीमध्ये उपलब्ध होईल. तेच आज रोजी हे घडत आहे. ही संतांची वाणी आहे.
तसेच रामलाल बाबा व गेंदाई म्हणले होते एकेकाळी या सोन्याचं सोनं होईन या रांजणगावचं, तुम्हाला असं वाटत आहे का या रांजणगावचं आपलं सोनं झालेलं आहे म्हणून?
हो, नक्कीच. आपल्या या भारत देशामध्ये जर आपण बघितलं तर त्यांचा शब्द हा खरा ठरला गेला. याचं कारण असं आहे की वाळूज महानगर म्हणजे Waluj M I D C ही आपल्या आशिया आशिया खंडातील प्रथम एम I D C आहे. ही जी एम I D C झाली असताना हा संतांचाच आशीर्वाद म्हणावा लागेल. इतक्या मोठ्या बहुसंख्येने देशातील विविध भागातून नागरिक या ठिकाणी वास्तव करतात आणि आपल्या पोटाची खळगी भरतात. कोणीही ह्या भागामध्ये उपाशी रा आजही उपाशी जात नाही किंवा उपाशी राहत नाही. या सप्ताहाचं निमित्त असं आहे, कितीही संख्या आली, कितीही मोठ्या संख्येने आशीर् प- प्र- महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी जर अ, श्रोते आले तर ते अ, अन्न या ठिकाणी संपत नाही. हाच रामलाल बाबा गेंदाई यांचा आशीर्वाद आहे आमच्या गावात.
आपल्या गावामध्ये समजा जो प्रसादाचा कार्यक्रम असतो त्या प्रसादामध्ये काय काय ठेवलं जातं?
प्रसादामध्ये अ, पूर्वीपासूनच चालत आलेली परंपरा आहे, कढी भात आणि अ, बुंदी. ज्या काळी बुंदी कोणाला मिळत नव्हती त्या काळामध्ये गावची परिस्थिती नसताना देखील बाबांनी सांगितलं, तुमच्या गावामध्ये अन्नधान्याचा साठा कधीही कमी पडणार नाही, आणि तो त्यांचा शब्द आजही खरा ठरला. आजही अठ्ठ्याऐंशी वर्षापासून तर आजपर्यंत आम्ही बुंदीचा महाप्रसाद लोकांना वाटप करतो. कधीही कमी पडला असं आजपर्यंत आम्हाला कळ कळलं नाही.
आपण पाहत होतात हिंदवी न्यूज. आम- रामलाल बाबा गेंदाई यांचा जो पूर्व इतिहास आहे, आपण या रांजणगावमध्ये मोठा अठ्ठ्याऐंशी वर्षापासून जो सप्ताह चालू आहे त्या सप्त्याविषयी काही गावकरी चेअरमन हिवळे साहेब, अ, गवळी साहेब, सोनवणे साहेब यांच्याकडून गावकऱ्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेतली. आपण पाहत होतात हिंदवी न्यूज चॅनल. मी अक्षय ढोले, छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी.